पुसद शहरात आमदार निलय नाईक यांच्या P. A. ची गुंडागर्दी सुरू असल्याचे चित्र समोर आले आहे. सविस्तर माहिती अशी की दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता स्वर्गीय वसंतराव नाईक चौक येथील H D F C बँकसमोर रस्त्यावर श्री साईराम भेळची गाडी लावलेली होती. त्या भेळच्या गाडीला काही अडचण न होता व त्यांना कोणत्याही प्रकारे त्रास झाला नाही पाहिजे या सदहेतूने डॉक्टर संजय गौतम यांनी त्यांची नवीन स्कॉर्पिओ गाडी पाच मिनिटासाठी उभी केली. परंतु पाणीपुरीवाल्याने काहीही कारण नसताना डॉक्टर व त्यांच्या परिवारासोबत वाद घातला. परंतु डॉक्टर साहेबांनी त्याकडे दुर्लक्ष करून पाच मिनिटासाठी दुकानात गेले असता श्री साई भेळ भांडारवाल्याने आमदार निलय नाईक यांचे P. A. Omprakash Shinde यांना बोलावून घेतले. ओमप्रकाश शिंदे यांनी कोणतीही चौकशी न करता डॉक्टर साहेबांना तुमची गाडी फोडतो अशी धमकी दिली. त्यानंतर डॉक्टर साहेबांनी नाश्ता करून गाडी हटवितो असे सांगितले असतानाही ओमप्रकाश शिंदे याने नवीन स्कॉर्पिओ गाडीचे समोरचे काच दगड मारून फोडले. सदर गाडीमध्ये डॉक्टर गौतम यांची फॅमिली, पाहुणे व लहान मुले होती आणि ओमप्रकाश याच्या कृत्याला ते खूप घाबरत होते. एका सभ्य डॉक्टर परिवारासोबत विनाकारण वाद घालून दगडाने गाडीचे काच फोडणाऱ्या विरुद्ध पुसद शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली असून त्या तक्रारीवरून भादवीचे कलम चारशे सत्तावीस नुसार गुन्हा दाखल केला.